सांगली येथील एका शाळेत नववीच्या वर्गात शिकणारा सलमान जावेद मुल्ला, वय 14, राहणार 100 फुटी रस्ता, याच्यावर वर्गातीलच एका विद्यार्थ्याने कोयत्याने मानेवर वार केल्याचा प्रकार सोमवारी सायंकाळी घडला. हल्ल्यानंतर संशयित पसार झाला. या प्रकरणाने शाळेत खळबळ उडाली. गेले काही दिवस दोघांमध्ये वाद सुरू होता. दरम्यान जखमी सलमान याच्यावर विश्रामबाग येथील खाजगी रुग्णालयात तातडीने शस्त्रक्रिया करण्यात आली. रात्री उशिरा सांगली शहर पोलीस ठाण्यात खुनी हल्ल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू होते. पोलिसांनी दिलेली माहिती अशी, इयत्ता नववीमध्ये शिकणारा सलमान आणि संशयित अल्पवयीन मुलगा या दोघात काही दिवसापासून किरकोळ कारणातून वाद सुरू होता. एकमेकाला चिडवाचिडवी सुरू होती. 2 दिवसापूर्वी त्यांच्यात वाद झाला होता. दोघांमधील वाद धुमसत असतानाच संशयिताने सोमवारी दप्तरातून कोयता आणला. सायंकाळच्या सुमारास त्याने बाकावर बसलेल्या सलमानवर कोयत्याने मानेवरच थेट वार केला. यावेळी वार अडवताना सलमानच्या हातावरही जखम झाली आहे. भर शाळेत हल्ला झाल्यानंतर मुलामध्ये घबराट निर्माण झाली. मुलांचा आरडाओरडा सुरू झाला. जखमी सलमानला शाळेतील शिक्षक, कर्मचारी यांनी उचलून सिव्हिलमध्ये उपचारास नेले. तेथून विश्रामबागच्या खाजगी रुग्णालयामध्ये दाखल केले. तातडीने त्याच्यावर शस्त्रक्रिया करण्यात आली. त्यामुळे सलमानचे प्रकृती आता स्थिर बनली आहे. सलमानवर हल्ला केल्यानंतर संशयित हल्लेखोर मुलगा पसार झाला. सांगली शहर पोलिसांना माहिती मिळताच त्यांनी शाळेत जाऊन माहिती घेतली. संशयित हल्लेखोराच्या पालकास बोलावून घेतले. त्यांनाही हा प्रकार ऐकून धक्का बसला. रात्री उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याबाबत हालचाली सुरू होत्या. हल्ल्यातील जखमी सलमान हा सामाजिक कार्यकर्ते जावेद मुल्ला यांचा मुलगा आहे.
नमस्कार, मी जावेद मुल्ला. माझा मुलगा सलमान जावेद मुल्ला इयत्ता 9वी ब मध्ये आरवाडा हायस्कूल येथे शिकत असून तरी त्याच्यावर काल प्राणघातक हल्ला, त्यामध्ये कोयत्याने 2 वार करण्यात आलेले आहेत. त्याच्या प्रामुख्याने एक मानेवर वार आहे, त्याचबरोबर हातावर एक वार आहे, एक 50 टाकेवर पडले. त्याचबरोबर काल तो बेशुद्ध अवस्थेत होता, तर त्याला मी सिव्हिलमध्ये आणून प्रथमोपचार करून त्याचबरोबर आता आदित्य हॉस्पिटल येथे मी ॲडमिट केलेला आहे ICUमध्ये. तो सध्या सुद्धीवर आलेला आहे. तर संबंधित ज्या हा हल्ला जो झालेला आहे त्याच्या वर्गामध्ये झालेला आहे, गणपतराव आरवाडे हायस्कूल ह्या वर्गामध्ये झालेला 9वी ब मध्ये. तर त्याचप्रमाणे माझं एक मोलाचं मत आहे की संबंधितावर, शाळेवर, त्याचबरोबर जे कोणी याला या असे संबंधित त्यांच्यावरही कारवाई व्हावी, हीच एक सर्वसामान्य पालक म्हणून मी एक नम्र विनंती करतो.
त्याच्या वर्गमित्रानंच हल्ला केला का कोणी बाहेरचा?
नाही, वर्गमित्राचा त्याच्याच वर्गमित्रांनी हल्ला केला क्षुल्लक कारणावरून, कारण आम्ही भाजीपाला एक व्यावसायिक आहे, तर ते माझ्या मुलग्याला तो भाजीवाला भाजीवाला म्हणून चिडवत होता. तर माझ्या मुलग्याने त्याला समजून सांगितले की बाबा मला असं चिडवू नकोस, ही आमची भाजीपाला म्हणजे आमची लक्ष्मी आहे आणि त्याप्रमाणे तू असं वागू नकोस म्हणून त्याला सांगून सुद्धा 2-3 वेळा त्याला चिडवला, ढकलाढकली करून दिला. आणि काल अचानक 4 वाजताच्या दरम्यान हल्ला त्याच्यावर त्याने चढवला. ऑन वर्गामध्ये वर्ग चालू असताना त्यावर हल्ला त्याने चढवला आहे. कोयत्याने मोठा वार केलेला आहे 2.
तो गेले 3-4 दिवस तो चिडवतच होता.
हां, एक मिनिट.
मग त्याने काय म्हणलं, सर मी वर्ग शिक्षकांना सांगतो. वर्ग शिक्षकांना सांगतो म्हणल्यानंतर त्यानं काय म्हणलं, वर्ग शिक्षकांना सांग काय करायचं कर जा म्हणून. मग त्याला राग आल्यानंतर काय केलं, शाळेच्या बॅगमधून त्यानं कोयता आणला आणि डायरेक्ट त्याला त्याच्यावर वार केला. एक मानेवर वार झालेला आहे आणि एक हातावर वार झालेला आहे. मग त्यावेळी जखमी अवस्थेत त्याला शिक्षकांनी काल सिव्हिल हॉस्पिटल येथे ॲडमिट केलं होतं प्रथमोपचारासाठी.
त्या वार केलेल्या पोरांचं नाव काय?
श्रीवर्धन पाटील नामक मुलगा, वय वर्ष 15, कुपवाड येथे राहण्यास असो.
Doctor Sharad Shamrao Sawant, accident and plastic surgeon, Aditya hospital, Vishrambag, Sangli येथे गेले 23 वर्ष झालं वैद्यकीय सेवा पुरवतो आहे. सलमान मुल्ला हा 10 वर्षाचा मुलगा काल संध्याकाळी 7 वाजता मारामारीच्या केसमध्ये आपल्या आदित्य हॉस्पिटलला ॲडमिट झाला. त्याच्या मानेवरती खोल जखम होती आणि त्याच्या डाव्या हातावरती धारदार वस्तूनं वार झालेले होते. याच्यामध्ये हाताच्या काही एक शीर तुटलेली होती आणि या सगळ्या जोडण्याचं काम काल आमच्या आदित्य हॉस्पिटलमध्ये यशस्वीरित्या करण्यात आलेलं आहे. त्याच्या अंगावरती टोटल जवळजवळ 50 एक टाके पडलेले आहेत. आला त्यावेळी तो पेशंट अतिशय क्रिटिकल अवस्थेत होता. ब्लड लॉस झाल्यामुळे, रक्तस्राव झाल्यामुळे तो पेशंट सिरियस अवस्थेत होता. आमच्या आदित्य हॉस्पिटलच्या डॉक्टरनी व सर्व स्टाफनी अतिशय चांगले प्रयत्न करून त्याला वाचवलेला आहे. आत्ता तो 80 ते 90% धोक्याच्या बाहेर आहे, परंतु अजूनसुद्धा 5 ते 6 दिवस त्याला क्रिटिकल म्हणूनच ट्रीट करावं लागेल. धन्यवाद.